नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आजचे लिंबाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण उन्हाळ्यामध्ये लिंबाच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. साठ रुपये किलोच्या वरी बाजारभाव मिळत आहेत. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जास्तीचा दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती श्रीरामपूर या ठिकाणी आवक आलेली दहा क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी जास्तीत दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी जास्तीत दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड लिंबू. पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला या ठिकाणी जास्तीचा दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल.